आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या निमित्ताने सर्वच राजकीय पक्षांनी चक्रे गतिमान झाली आहेत. kolhapur जिल्ह्यातील kolhapur महापालिका आणि इचलकरंजी महापालिकेतील 4 सदस्य प्रभाग रचनेनंतर निवडणुकीच्या खऱ्या रंगाला सुरुवात होणार आहे. त्यातच पक्षीय पातळीवर विविध खात्यातील मंत्र्यांचे दौरे निवडणुकीच्या निमित्ताने kolhapur जिल्ह्यात वाढले आहेत. त्यामुळे kolhapur आणि इचलकरंजी महापालिकेतील विविध पक्षांच्या जोर बैठका वाढल्या आहेत. शिवाय पक्षीय स्तरावर या निवडणुकांची जबाबदारी जिल्ह्यातील विद्यमान मंत्र्यांवर सोपवली आहे. kolhapur आणि इचलकरंजी महापालिकेची जबाबदारी जिल्ह्यातील 2 मंत्र्यांवर सोपवली आहे. या दोन्ही महापालिकेतील शिवसेनेची जबाबदारी हे राज्याचे सार्वजनिक आरोग्य मंत्री तथा kolhapurचे पालकमंत्री prakash abitkar, तर राष्ट्रवादीची जबाबदारी वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांच्यावर आहे. तर इचलकरंजीसाठी खासदार धैर्यशील माने यांच्या नेतृत्वाखाली सामोरे जाणार आहेत.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.